अपघातांसाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील navale pul परिसरात मंगळवारी संध्याकाळी भीषण अपघात झाला. यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला आणि 15 जण जखमी झाले. black spot ठरलेल्या नवले पुलावरील अपघातांची मालिका थांबणार तरी कधी, असा सवाल उपस्थित केला जातोय.
नवले पुलावरची अपघातांची मालिका सुरूच. navale pul का ठरतोय black spot? कधी थांबणार नवले पुलावरील अपघात?
नवले ब्रिजच्या बाबतीमध्ये थोडक्यात सांगायचं झालं एवढंच आहे की इथं नवले ब्रिज म्हणजे मरण सोपं झालं, जगणं अवघड आहे नवले ब्रिजच्या बाबतीमध्ये.
मंगळवार संध्याकाळी 5:30ची वेळ. साताऱ्याकडून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचे ब्रेक फेल झाले. अनियंत्रित कंटेनरने 20 ते 25 वाहनांना धडक दिली. धडक इतकी भीषण होती की कंटेनरने धडक दिलेली कार 2 कंटेनरमध्ये चेपली गेली आणि कारला आग लागली. काही सेकंदातच नवले पुलावरती आगडोंब उसळला आणि आगीमध्ये होरपळून कारमधील 5 जण तसंच कंटेनरमधील 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. तर या अपघातात 15 जण जखमी झाले. कंटेनरच्या धडकेत आपल्या नातलगांना गमावल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय हेलावणारा होता. काळजाचा थरकाप उडवणाऱ्या या अपघातानंतर navale pul आणि त्यावर होणारे अपघात पुन्हा एकदा चर्चेत आले. गेल्या 15 वर्षात नवले पुलावरती 58 अपघात झाले. 2021 मध्ये नवले पुलावरती 30 अपघात झाले असून यामध्ये 17 जणांचा मृत्यू झालाय. 2022 मध्ये 20 ते 30 अपघात झाले असून एका अपघातात अनियंत्रित कंटेनरने 24 वाहनांना धडक दिली होती. मे 2025 मध्ये भरधाव आलिशान कारची धडक बसून एका तरुणाचा मृत्यू झाला होता. तर मे महिन्यातच एकाच दिवशी 3 अपघातात तिघांचा मृत्यू झाला होता. तीव्र उतार, भरधाव वाहनं आणि अवजड ट्रकमुळे या ठिकाणी वारंवार भीषण घटना घडत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. त्यामुळे पुलावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे.
म्हणजे ह्याच्यावर एकच पर्याय आहे, कारण की हा तीव्र उत्तर आहे. बोगद्यापासून पाहायला गेलं तर साधारणतः 3 ते 4 किलोमीटरचा तीव्र उत्तर आहे, मग एका स्लोपमध्येच खाली येतो आहे. मग त्याच्यावर काहीतरी कुठेतरी फ्लायओव्हर टाईपमध्ये पाहिजे, जे की चढ बनवले पाहिजे, कुठेतरी गाडीचं स्पीड नियंत्रित होईल. म्हणजे सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे, एक एक जीव त्यांच्यासाठी महत्त्वाचा असला पाहिजे. म्हणजे तुम्ही जीव गेल्यानंतर तुम्ही एखाद्या गोष्टीवर ॲक्शन घ्या ना, त्याच्यापूर्वीच घ्या ना. म्हणजे हेच मागे जे 40 ते 42 गाड्या ठोकलेल्या त्याच वेळेस ॲक्शन घेतली तर हे 8 जीव गेले नसते, बरोबर ना.
आणि तिथं जे जे स्पीड गाडी येतं ते कंट्रोल होत नाही, कधीच कंट्रोल होत नाही. त्याच्यासाठी काहीतरी नियोजन सरकारने तिथे लावायला पाहिजे. सरकारने याच्याकडे खूप लक्ष देण्याची, कारण वारंवार खूप ॲक्सिडेंट होतात, दर आठवड्यात 15 दिवसात हे ॲक्सिडेंट होतात.
navale pul हा पुणे शहरातील अपघातासाठीचा black spot म्हणून ओळखला जातो. तज्ज्ञांच्या मते कात्रज बोगद्यापासून सुरू होणाऱ्या उतारामुळे नवले पुलावरती ही गंभीर स्थिती उद्भवते. शिंदेवाडी बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर नवले पूल येईपर्यंत सलग उतार आहे. यामुळे ट्रक आणि कंटेनर चालक इंधन वाचवण्यासाठी अनेकदा वाहनं न्यूट्रल गिअरमध्ये चालवत असतात. न्यूट्रलमध्ये असताना ब्रेक्सचा सतत वापर केल्यामुळे ब्रेक फेल होऊन अपघात होण्याची शक्यता वाढते. शिवाय अवजड वाहन चालकांचा बेदरकार वेग सुद्धा अपघातांना कारणीभूत ठरतोय.
साधारण 170 ते 200 मीटरच्या आसपास लेवल डिफरन्स आहे कात्रज न्यू टनेल आणि नवले ब्रिजपर्यंत. तर त्यामुळे हा जो स्लोप आहे हा साधारण 6 किलोमीटरचा स्लोप आहे. या स्लोप कंटिन्युअस स्लोप आहे या स्लोपमध्ये आणि रस्ता रुंद आहे, त्यामुळं ओव्हर स्पीडिंग होतं. त्याच्यावरती रेग्युलर पोलीस आणि इतर यंत्रणा कारवाई करतायत, परंतु कालच्या प्रकारामध्ये ब्रेक फेल झाल्यामुळे झाला असेल असं वाटतं.
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अपघात स्थळाला भेट देत पाहणी केली.
त्यावेळेला नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट, त्याचा DPR तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातलं आहे आणि त्यामुळे तातडीने ह्याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे.
काही शॉर्ट टर्म उपाययोजना याच्या संदर्भामध्ये काम सुरू आहे. शॉर्ट टर्म म्हणजे इमिजिएट महिन्या 2 महिन्यात करण्यासारखं काय, तर त्यातली सर्वात महत्त्वाची म्हणजे ट्रॅफिक काल्मिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे जो वाहनाचा वेग आहे तो नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रॉसिक्युशनच्या व्यतिरिक्त रस्त्यामध्ये काय करता येईल का, तर काही नवीन प्रकारचे रमलिंग स्ट्रिप्स आपल्याला इथं वापरता येतील का, कॅट्स आयचा वापर करून थोडीशी भीती निर्माण करता येईल का, स्क्रीन्स काही लावून तुमचा स्पीड त्याच्यावरती दिसेल, या पद्धतीचं काय करता येईल का, या संदर्भामध्ये आम्ही अभ्यास करतोय.
दरवेळी नवले पुलावरती अपघात झाला की उपाययोजना सुचवल्या जातात, मात्र त्यावर अंमलबजावणी करण्यास होत असलेला विलंब निष्पापांचा जीव जाण्यास कारणीभूत ठरत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नवले पुलावरील अपघात थांबवण्यासाठी सरकार कधी पावलं उचलणार असा सवाल विचारला जातोय. पुण्याहून अभिजित पोतेसह ब्युरो रिपोर्ट, news18 lokmat.